नंतर मग वाढता येईल ना आम्हाला. जाणार आहे. हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्या ताईंना मावशींना च-, संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता मी ना शेवई करायला चाललेली आहे. गहू वगैरे सकाळी सुकट टाकले आणि, अ, मा-, लोणारवाडी मावशीच्या पण घरी जायचे आहे, पण शेवई वगैरे झाल्यानंतर जाणार आहे.
पप्पा
ओके, सईला आज ना स्कूलला सुट्टी आहे. सई स्कूलला सुट्टी सगळ्यांना सांग. सकाळीच ना गहू सुकण्यासाठी टाकले होते, मस्त सुकले पण गेले होते. आणि आता इकडे ना नागलीचे पापड ना मावशीसाठी भरून ठेवलेले आहे. आणि नागलीचे पापड काय आता विकण्यासाठी नाही आहे, कारण आता पावसाचे वातावरण आहे, जे होते आमच्याकडे ते मावशीला दिले. आणि आता इकडे आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. शेवई करायला टाकून आले आणि, अ, मस्त आईने खिचडी केलेली होती आणि माझं तो तोंड आलेलं होतं, त्यामुळे मी भरपूर असं ताक घेतलं. काल भरपूर ताईंनी ना मला छान छान असं म्हणजे भरपूर इलाज सांगितले, उपाय सांगितले. तर एक एक करणार आहे आणि नसेल गेलं तरी मी करत राहणार आहे, कारण माझं खूपच मीच कंटाळते. आणि इकडे सई पण मस्त ताक पेते आणि आता मी खिचडीसोबत ताक वगैरे घेईल. आणि त्यानंतर मग मी पुन्हा शेवई घ्यायला गेली आणि हे बघा भरपूर अशी शेवई करून आणली आहे पुन्हा. आणि, अ, तिकडे उजेड आहे ना, त्यामुळे ते शेवई तशी दिसतीये, नाही तर सगळ्या शेवईचे रंग एकसारखाच आहे. तर चला भरपूर अशी शेवई. चला आज आहे ना लोणारवाडीच्या मावशीच्या घरी ना दिंडी येणार आहे, पंढरपूरला जाते ना. आज लोणारवाडीला मुक्काम असतो, पुरणपोळीचा असतो, मोठा असा स्वयंपाक वगैरे, खूप गर्दी असते. आणि सई झोपलेली होती ना, म्हणून मी काय बोलले नाही, कारण सकाळपासून तिला यायचं होतं, पण ती मस्त सूम झोपली आहे. तर आई आणि आई येणार आहे ना, मग आईसोबत येणार आहे ती. आता मला सईचे पप्पा सोडवायला चालले. आज शनिवार, मिस्टरांना सुट्टी, उद्या पण सुट्टी, उद्या आमच्या गावाला येणार आहे गाव. तर पंढरपूर तर त्र्यंबकेश्वरपासून निघालेली आणि आता पंढरपूरला जाणार. आणि भरपूर ठिकाणी मुक्काम असतात. आज लोणारवाडीला मुक्काम आणि दरवर्षी आम्ही जात असतो. आणि मागचे जुने व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल. भरपूर भाविक असे पायदिंडीमध्ये असतात. हे बघा काहीतरी ना थांबत पण आहे, रस्त्याने चालतच असतात. आणि त्यांच्या सेवेसाठी पण भरपूर असे ना, अ, सगळे काही सोय वगैरे सगळ्या केलेल्या असतात, डॉक्टर वगैरे सगळं सोबत असतं. आणि इथे लोणारवाडी गावामध्ये पण हे बघा सगळीच तयारी वगैरे सगळी काही एक दोन दिवसापासून त्यांनी करून ठेवलेली आहे. भरपूर अशी गर्दी असते आणि मस्त दर्शन होतं पण लोणारवाडीमध्ये. आणि आम्ही दरवर्षी जातो आणि असं म्हणजे लवकर जातो. मम्मी ते तर सकाळीच गेलेले होते स्वयंपाकाला, कारण आहे ना तिथे ना म्हणजे भरपूर अशा पोळ्या करून द्याव्या लागतात पुरणाच्या, कारण एवढ्या पण आहे ना, अं, जेवढे भाविक असतात त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. पूर्ण गावातून आहे ना, घराघरातून आहे ना. दीदीचं काय चाललंय? रांगोळी कर येते येते. बाबा सकाळीच आले का? आत्ता आले?
अरे काय गेम खेळावा?
गेम खेळतो टाइमपास.
काय खेळतोय?
Game timepass.
मावशीचं घर मस्त झालं रे. बापरे, इकडे रस करायचं काम चाललंय.
सगळ्यांनी घ्या शूटिंग रसाची.
तुम्हाला चालेल का? आ?
सकाळी.
एवढं आंब्यांचं झालं का करून? मामी ते सकाळी तुम्ही सकाळी सकाळी आले का?
नाही, साक्षी.
सोबत आणलं.
नाही, दोन झाले बंद तिकडं मिक्सर.
झाल्या का पोळ्या?
आता लय वैताग आला चार ठिकाणी.
गिरणी करून दिलं ना सकाळी. पाच मिनिटात गिरणी आणणार मसाला दळून. ते मिक्सर बंद करून बंद करून करते मी.
लय वैताग आला बाई.
पोळ्या दाखव. एवढेच झाले आताशी?
नाही नाही, एवढा भरून आम्ही मंदिरात दिलाय देवाला.
देऊन आले.
मग मंदिरात देऊन आलो बाई.
अगं बाई, या संध्याकाळच्या पाहुण्यांच्या पोळ्या.
पाहुण्यांच्या मंदिरातलं झाले आता पाहुण्यांच्या. तिकडे मावशी काय करतीये?
जा प्रियंका मॅडम आले आताशी.
अहो अगं माई शेवई होती वाळवत ना म्हणून.
आमच्या मागा बिझनेस आहे ना.
हा.
मस्त संध्याच्या घरी आलोय.
पुरणपोळ्या स्वयंपाक आहे. दिंडी येणार आहे, देव येणार आहे असं म्हणतात त्यांच्या गावात.
म्हणता नाही, देव येते, निवृत्तीनाथांची पालखी.
येताच ना. हा ना, म्हणते आता पंढरपूरमध्ये देव राहत नाही, प- पालखी संगेच राहतो देव ना.
सर्वांनी आमच्या इथं आज दिंडीचा सोहळा आहे. तुम्हाला मोबाईल मधून सगळं बघायला बघेल प्रियंकाच्या ब्लॉग मधून. तर सर्व पाहुण्यांना बोलवलं आहे, पुरणाचा स्वयंपाक केला आहे आणि आपला अक्का मस्त पोळ्या भाजते. तिच्या पोळ्या भाजायचंच काम असतं आणि मी पोळ्या करते. माझी बहीण पण येणार आहे ताई, अजून सुवर्णा ताई सर्वांना माहिती आहे, ती पण येणार आहे पोळ्या करायला, पण ती येते ना तोपर्यंत मी करते. त्यांची मावशी बोलते माझ्या फोनमध्ये. तू पुरण अक्षय सारखी पुरण खाते. अक्षयचा कितवा टाइम आहे पुरण खायचा? तर.
चला तर हे पहिले ना दीदीने थोडं शूट घेतलेले होतं, कारण वहिनी आणि दीदी सौरभ भाऊ पहिले गेलेले होते, मी थोडी लेट गेले कारण घरातलं आवर वगैरे होतं ना, आवरायचं होतं, शेवई वगैरे टाकायची होती त्यामुळे. आणि भरपूर असं आंब्यांचा रस करायला बसलेले आहे. थोडं मागे पुढे व्हिडिओ झालेला आहे, थोडं समजून घ्या. आणि इकडे आता सगळे प्रत्येकजण आलं का काही ना काही करत असतं, कारण भरपूर सारा स्वयंपाक करावा लागतो. सकाळपासून आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, कारण सकाळी पण मंदिरामध्ये पोळ्या भरपूर द्याव्या लागतात. त्यानंतर सगळे पाहुण्यांना बोलवलं असतं, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तर आज पुन्हा सगळे आज मावशीच्या घरी तुम्हाला बघायला भेटेल. आज पुन्हा असं र-, रस आंबा, आमच्याकडे रस आंबा म्हटलं की सगळ्यांना बोलवतात. आणि दिंडीच्या दिवशी तर सगळेजण देवाच्या प्रसादासाठी सगळेजण येत असतात. बाहेर पण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे सगळ्या गावातून पुरणपोळ्या येतात ना, तर एका खोलीमध्ये ना सगळे काही पुरणपोळ्या गोळा करतात, सगळं काही बघायला भेटेल. आता मावशीचं आहे ना बंगल्याचंही काम चालू झालेलं आहे. हे बघा बीम वगैरे असे खड्डे वगैरे भरले गेले. आणि, अं, म्हणजे हे मावशीचं जुनं घर आहे, जुनं घर पण खूप मोठं आहे, म्हणजे तीन मजलेचं, म्हणजे एकदम असे जुनं घर आहे मावशीचं, पण अजून पण छान आहे. आणि आता ते आता घर बांधायचं काम सुरू झालं आहे. आणि आता तर आता दिंडी पण येणार होती ना, तर मग सगळेजण रांगोळी काढत होते बघ प्रत्येकाच्या घरासमोर दिंडीच्या स्वागतासाठी, कारण आज आपल्या इथे ना देव येतो. आणि हे बघा तर भा सगळ्या काय आहे ना दिंडीसोबत येणाऱ्या सगळ्यांना स्वयंपाक केलेला असतो. इथे भात बघा एवढा सगळ्या मोठ्या पातेल्यांमध्ये भात, इकडे ना गो म्हणजे दुधाची ते गुळवणी म्हणतात ना, साखर पाणी दूध एकत्र करून ते पण केलेलं असतं. आणि सार वगैरे हे बघा सगळ्या गावकऱ्यांनी पोळ्या गरम गोळा केलेल्या असतात ना. हे सगळं काही अजून येण्याचे काही बाकी असेल. फॅन वगैरे लावून मस्त असे सुकण्यासाठी टाकलेल्या होत्या, कारण गरम असतात. आणि इकडे दूध वगैरे सगळी काही तयारी केलेली असते, भरपूर सारा स्वयंपाक असतो, कारण गर्दी पण तेवढीच असते. तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये की किती गर्दी असते. तर इथे खूप मोठं पटांगण आहे, लग्न पण होतात इथे. आता सगळे भाविकांची इथे ना रात्री झोपण्याची सगळी काही व्यवस्था असते. प्रत्येकजण आपली जागा पकडतं आणि पाऊस म्हणजे आता दिंडी आली की पाऊस येतोच, की म्हणतात देव आल्यावर पाऊस येतो त्यांच्या स्वागतासाठी. तर वरती पत्रे मग आतून म-, मंडप वगैरे घातलेला असतो, म्हणजे भावक भाविकांची पण जास्त धावपळ होऊ नये म्हणून भरपूर तयारी केलेली असते. इकडे ना आता रस करून झाला होता यांचा, हे मस्त गप्पा मारताय. आणि वातावरण पण खूप छान मस्त झाले होतं, पण सिन्नरला दिवसभर लाईट नव्हती. घरी आले आणि आता ड्रेस वगैरे चेंज करून आले, आवरले.
पडवायची नाही बस.
आणि इथे मावशीचं नवीन घराचं सगळं काही बीम वगैरे टाकले गेले.
मध्ये या आपले झाल्यावर.
हां चला,
स्कूटी पडणार स्कूटी.
हे बघा पूर्ण रस्त्यावर अशी रांगोळी काढून झाली. आमचं पण आवरलं होतं, आता स्वयंपाक पण म्हणजे पोळ्या पण झालेल्या होत्या, रस वगैरे आता फक्त तळण बाकी होतं आणि जेवतानाच तळण वगैरे करू गरमागरम. आता दिंडी येणार होते ना, आम्ही सगळेजण नाही ते आता बसलेलो आहे. गरम तर भरपूर होत होतं, बाहेर गेली की छान वाटायचं. आणि आता दिंडी येणार आहे तर आम्ही पण आता बाहेर जाऊ आणि तुम्ही पण व्हिडिओमधून दर्शन घ्या. आणि, अं, म्हणजे भरपूर ताईंच्या गावाकडून पण दिंडी जात असेल ना, नक्की कमेंटमध्ये सांगा. आता उद्या आमच्या गावाला आहे कुंदेवाडीला, तोही व्हिडिओ खूप मस्त असणार आहे, तोही व्हिडिओ बघा. आता मी आमच्या कुंदेवाडीच्या गावालाही जाणार आहे. आज तुम्ही लोणारवाडीच्या इथे आल्यानंतर बघितली. तर आता आम्ही सगळे काही मावशीच्या ओट्यावर उभे आहे, कारण सगळे बघा आपल्या आपल्या इथे उभे आहे, कारण आता दिंडी, अ, येणार आहे ना, तर भरपूर असतात. हे बघा तर आता रिंगण सोहळा पण असतो, हे घोडे ना असे रिंगणात पळतात, भरपूर ताईंना माहीत असेल. तर तुम्हाला रिंगण सोहळा पण बघायला भेटेल माझ्या व्हिडिओमार्फत. आणि आता दिंडी आता सगळे काही भाविक यायला सुरू झाले.
काय ग वैशू मावशी नाही आली का?
रामकृष्ण हरी.
बायचं घे ना बायचं. नानी पण
चला सगळे काही ना ज्या बायका असतात ना त्या तुळशी घेऊन येतात आणि मी पण थोड्या वेळ तुळस घेतली तिथे. आणि गाणे चालू होते देवांचे, तुम्ही पण ऐकलं ना श्याम काका. तर सगळे काही ना इथे लोणारवाडीचेच आहे इथे सगळे काही. तर सगळे काही स्वागतासाठी पुढे असतात आणि फुलांनी वर्षाव करतात. खूप छान मस्त स्वागत होतं. ते तिकडच्या मंदिरापाशी केलं, ते काही मला शूट करता नाही आलं. आणि इथे आता आम्ही ना दिंडी आल्यानंतर इथे इतकी गर्दी होते ना, तर भरपूर गर्दी असते. पण माझं खूप छान मस्त असं हात लावून दर्शन झालं. हात दर्शन झालं की मनाला एक समाधान वाटतं, नाही नाही आपलं दर्शन झालं. कारण तिथे मंदिरामध्ये ठेवतात भरपूर वेळ, पण आहे ना सगळे काही भाविक कीर्तन असतं, त्यामुळे इतकी गर्दी होते ना, मी काही तिकडे गेलीच नाही. आणि इथे माझं खूप छान मस्त दर्शन झालं. चला तुमचं पण आता व्हिडिओमार्फत दर्शन होईल, तुम्हीही दर्शन घ्या व्हिडिओमार्फत. तर एकदम असं म्हणजे डोळे भरून बघण्यासारखं हे असं तुम्ही आत्ताही व्हिडिओमधून बघितलं ना, मस्त असं छान वाटतं मनाला. आणि बघा तिकडून असं आहे ना घरावरून आहे ना देवावर फुलं टाकत होते, देवाचं स्वागत करत होते.
छान मस्त असं गावामध्ये ना देवाचं स्वागत झालं. आणि बघा भरपूर वारकरी. तर दिंडीच्या जेव्हा पालखी आली त्याच्याही पुढे होते भाविक नंतरही. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद वेगळा असतो. एवढे पायी चालतात तरीही असं थकवा नाही काही नाही, मस्त आनंदाने देवाचे गाणं गात नाचत वगैरे खूप छान मस्त सगळेजण असे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो ना, मस्त नाचत गात सगळेजण पंढरपूरला जातात. आणि चला आमचेही आता घरातले म्हणताय पुढच्या वर्षी जायचं आहे, आता बघू. तर आता दिंडी आली होती, पालखीचं आमचं दर्शन झालं देवाचं खूप छान. आणि आता मी निघालो आहे यात्रा बघायला, कारण इथे ना थोडीशी यात्रा भरलेली असते. म्हटलं चला सगळं किती भाविक आहे सगळं काही बघून येऊ. आणि इथे ना बाबांनी छान मस्त दिदीला मला गंध लावून दिला, खूप छान वाटत होतं. आणि इथे सगळे काही लहान मुलांसाठी विकायला होते, तरी पण सई नव्हती त्यामुळे सईचं
हो, अशी यात्रा भरेल राहते बहिणी. तुम्हाला मी दाखवते लोणारवाडीची यात्रा.
आमच्या इथं मा- मांजर जाणली
माझं जेजुरीवरून जे लेझर काय आणले ना ते तसंच आहे अजून कपाटात.
हा
मम्मी धरा. नकली आहे नकली.
तर मम्मी तर घाबरलीच होती बहिणीने अचानक आहे ना तो नकली साप असतो तो मम्मीकडे नेला ना, खूप जास्त घाबरली ती. आणि इथे बांगड्या वगैरे होत्या आणि लहान मुलांसाठी पण आहे ना तिथे छोटे पाळणे वगैरे आलेले होते उड्या मारण्याचं वगैरे. इथे बांगड्या होत्या पण मग त्या काचेच्या होत्या, म्हटले नकोच काचेची बांगडी नकोच. हाताचं जेव्हापासून लागले ना तेव्हा मी फक्त ना थोड्या वेळासाठी बांगडी घालते, काचेची काढून ठेवते. आणि ह्या पण छान होत्या पण काचेच्या होत्या म्हणून मी काही घेतले नाही, तीस तीस रुपयालाच होत्या. आणि भरपूर काही कलर वगैरे पण होते छान मस्त, सगळ्या साड्यांवर असं मॅचिंग वगैरे घ्यायचं असेल तर. आणि ते पण लहान मुलींसाठी होतं, पण माझी सई नव्हती माझ्यासोबत ना, तर अजिबात म्हणजे हट्ट कोणीच केला नाही. आणि अंशू सई नंतर ताई आजी बरोबर गेलेल्या होत्या ताई मावशीसोबत, मस्त खेळणी वगैरे घेऊन दिली मावशीने सगळ्या मुलांना.
हे बघा किती गर्दी होती ना. आणि इथे आता मावशीने पण आहे ना तुळस घेतली, फोटो काढले आम्ही तुळस डोक्यावर घेऊन. तर प्रत्येकजण इथे फुगडी खेळत होतो, तुळस घेऊन फोटो काढत होतो. आणि जास्त करून तुळस कोणी देत पण नाही. आणि ही छोटी दीदी आहे ना, तर ती माझ्याशी बोलत होती, ती मुंगसरवरून आलेली होती लोणारवाडीला. आणि ती सांगत होती मी व्हिडिओ बघते, सईला बघते, सई कुठे आहे, सगळं काही माझ्याशी विचारपूस करत होती.
आपल्या गावाची जबाबदारी असते. लोणारवाडी वारकरी ग्रामस्थ मंडळांना विनंती आहे, त्यांनी पाहण्यासाठी विडा घ्यावा. लोणारवाडी ग्रामस्थांना विनंती आहे, त्यांनी पाहण्यासाठी विडा घ्यावा.
हा, सगळी फॅमिली पंढरपूर पाय पाय. सरक इकडून होऊ दे. चला, मसाले लाडू बंद आता पंढरपूर.
राम राम प्रियंका ताई, तुम्ही खायच्याच रुक्मिणी बाई दिसताय.
दिसते ना?
हो, तो टिळा एकदम भारी.
मग आता दिंडीत जायचंय मला.
साक्षीबाईने का बरं नाही लावला? आवडत नाही असं म्हणायचं नसतं, ते देवाचं असतं.
देवाचं असत. या या, स्वागत आहे. भारता आजी आल्या, तेजू नानी आले.
या या या, जावायचं कौतुक करा.
नाही वा, नानी बारीक झाले. नानी खूप बारीक दिसते हो. हा ना.
जागा होईल इथं.
आले का दर्शन घेऊन?
नाड्या पाई.
घर पाहिला.
घरातल्यांचं दर्शन घ्यायला.
अर्धा एक तास बाहेर,
अगं आम्ही पण पंढरपूर म्हणून आम्हाला द्यायचे ना भाजी भाकर. हा ना. हा? काय गं, बस ना.
कोण आला? त्याला घरी कसं काय करमल मामाला?
येतात पाचच मिनिटात सगळं इथं असलं.
तर आता सगळेजण आले होते, मावशीन त्या आजीन त्या, आणि आता जे पण पाहुणे आले त्यांना चहा वगैरे पण दिला. आणि क-, रोशनी पण आली होती आणि काका पण आलेले होते. इथे सगळे जे हॉलमध्ये वर पुढे बसलेले होते गप्पा मारत, मस्त फॅन लावलेला आहे, गरम होत होतं. आणि आता इकडे आम्ही जेवण करायला बसणार आहोत, कारण उपवास होता ना, तर मग सगळे चिल्लर पार्टी वगैरे आम्ही आता जेवण करून घेणार. त्यानंतर मग माणसं वगैरे जेवायला आले का मग त्यांना वाढायला लागेल ना. आणि आता मामी इकडे भजेनाचं पीठ वगैरे क-, तयार करून घेत होत्या, कारण भजे तळण्याचं काम त्यांच्याकडेच असतं, तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये. आणि सगळेजण आले का प्रत्येकजण काही ना काही करतच असतं. आणि इकडे आता आम्ही जेवण करायला बसलोय. आणि भारतात जे आहे ना त्यांनी ना दिंडीच्या लोकांसाठी पण थोडासा डबा करून आणलेला होता, मेथीची भाजी, खिचडी भात, पोळ्या. तर आम्हाला पण त्यांनी मेथीची भाजी दिली. म्हटले चला चतुर्थीचा उपवास सोडायला मस्त मेथीची भाजी पण भेटली. पुरणपोळ्या भरपूर पुरणपोळ्या केल्या होत्या. आणि लोणारवाडीची मावशी बनवते ना सार, तर तो खूप छान लागतो आणि सगळ्यांना खूप आवडतो. आणि आता दीदी आम्ही सगळेजण जेवण करायला बसलोय.
बसले उपवास सोडून घेतोय, भूक लागली आज चतुर्थी आहे म्हणून.
मला खूप भूक लागली आहे, त्याच्यामुळे मी लवकर जेवते.
जेवा नंतर मग वाढता येईल ना आम्हाला. जेवा पोटभर मस्त. सार भात भारी झालाय ना? सई आली.
तर इकडे आता पुढच्या हॉलमध्ये ना माणसांना जेवायला बसून दिलं, थोडं शूट घेतलं आणि त्यानंतर मी पण वाढू लागले. इकडे वहिनी, अर्चना मामी, रोशनी सगळे काही वाढायला, दीदी सगळेजण वाढत होते. आणि थोडं शूट घेतल्यानंतर मी पण वाढू लागले. मिस्टर पण आलेले होते, आई आहे ना अर्चना मामींच्या माहेरी गेले होते, कारण त्यांना तिकडं बोलवलं होतं ना. कारण आज पूर्ण गावामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, पूर्ण सगळ्यांकडे ना आपले सगळे काही पाहुणे बोलवतात. आणि मग आई आणि आजी ते ना मावशी म्हणजे मामींच्या माहेरी गेल्या. आणि बघा इथे आता सगळेजण गप्पा मारत बसलेले. तर पाचोरे काकू पण आले होते, मम्मीच्या फ्रेंड. ही बघा जानून त्या हाय करताय, कारण आत्याबाई आहे ना त्या पण आलेल्या होत्या. हे बघा भरपूर अशी गर्दी आहे.
तर आता इथे बघा निवृत्तीनाथ महाराजांचा रथ, तर भरपूर असं फुलांनी सजवलेलं होतं. इथे पण आम्ही फोटो काढले थोडेसे, सगळेजण इथेही दर्शनासाठी आले होते आणि इकडे भाविकांचं जेवण वगैरे पण चालू होतं. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा असा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.
लोकांना जेवण करू द्या.